हरे कृष्णा. प्रातःकालीन भागवत चर्चामध्ये आपल्या सगळ्या महानुभावांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 6 पुरुष सुक्ताचे अनुमोदन या अध्यायातील आपण श्लोक क्रमांक 36 समजण्याचा प्रयत्न करूया. या श्लोकामध्ये आपल्याला मुक्ती आणि अमर्याद आनंदाचा मार्ग, समर्पण आणि जीवनातील दुःखांवर एकमेव उपाय काय आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी. हरे कृष्णा. श्लोक क्रमांक 36. नत अस्मि अहं तच्चरणं समीयुषां.
नतः अस्मि अहं तत्चरणं समीयुषां.
भवच्छिदं स्वस्त्ययनं सुमंगलम्.
भवच्छिदं स्वस्ति अयनं सुमंगलम्.
यः हि आत्ममाया विभवं सपर्यकात्.
यो हि आत्ममाया माया विभवं स्मपर्यगात्.
यथा नभः स्व अंतम अथ परे कुतः.
यथा नभः स्वान्त अथ परे कुतः.
न तस्मि अहं तच्चरणं समीयुषां भवच्छिदं स्वस्ति अयनं सुमंगलम. यः हि आत्ममाया विभवं स्वपर्यगात् यथा नभः स्व अंतम अथ परे कुतः. भाषांतर. म्हणून जन्ममृत्यूच्या पुनरावृत्तीमध्ये होणाऱ्या सुखदुःखातून उद्धार करू शकणाऱ्या एकमेव अशा भगवंतांना शरण जाणे हेच माझ्यासाठी उत्तम आहे. अशी शरणागती सर्व मंगलमयी आहे आणि त्यामुळे सर्व सुखाची अनुभूती होते. आकाशही स्वतःच्या विस्ताराच्या मर्यादेविषयी अनुमान काढू शकत नाही. म्हणून जेथे स्वतः भगवंत स्वतःची मर्यादा जाणू शकत नाहीत तेव्हा इतर अन्य व्यक्ती तरी काय करणार, कसं जाणू शकणार? ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवाञ्च श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सहगण ललिता श्री विशाखान्वितांच.
नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna. Jagannathji, Baldevji, Subhadra मैया, सुदर्शन भगवान यांना आपण नमस्कार करून आपल्या श्लोकाला समजून घेण्याच्या प्रयत्नात पुढे वाटचाल करत आहोत. यामध्ये आपण बघितलं, काय म्हणतात ते की म्हणून, म्हणून म्हणजे त्यांनी मागच्या श्लोकामध्ये सांगितलंय की जे भगवंत कसे आहेत, ते भगवंत कसे आहेत त्याच्याविषयी त्यांनी माहिती सांगितली. आणि इतके गुणपूर्ण असलेले भगवंत मी त्यांना जाणू शकत नाही, त्यांचे उगमस्थान समजू शकत नाही. म्हणून आता ते याच्यामध्ये म्हणताय की जन्म मृत्यूच्या पुनरावृत्तीमुळे जे दुःख प्राप्त होतं त्याच्यातून उद्धार करणाऱ्या केवळ एकमेव भगवान आहेत, त्यांचे चरण आहेत, त्याचा आपल्याला शरणागती घ्यायला पाहिजे आणि तेच माझ्यासाठी योग्य असं ते नारदांना सांगतात आहे. अशी सर्व शरणागती जी काय सर्व मंगलमयी आहे आणि सर्व सुखाची अनुभूती देणारी आहे. याच त्यांनी आकाशाशी तुलना केलेली आहे. आकाशाचा विस्तार खूप मोठा आहे, पण स्वतः आकाशाला माहिती नाही की त्यांचा विस्तार किती मोठा आहे, त्याची मर्यादा काय, किती लांबी, किती जाडी, काही काही माहिती नाही. तसंच स्वतः भगवंताच्या मर्यादा स्वतः भगवंत सुद्धा जाणू शकत नाही, त्यांना माहित नाही की त्यांची मर्यादा किती आहे, तर आपण कसं जाणू शकणार त्या भगवंतांना. असं त्यांनी आपली याच्यामध्ये त्यांनी नम्रता व्यक्त केलेली आहे. आणि ते आपल्याला त्यांनी ज्या प्रकारे नम्रता स्वीकारून सांगण्याचा प्रयत्न केलाय. त्याच्यावरून आपल्याला कळतं की आपणही किती नम्र असायला पाहिजे. आपणही कितीही बुद्धिमान असो, कितीही आपल्याला ज्ञान असो, परंतु जेव्हा आपण दुसऱ्याच्या पुढे जातो, समोर जातो, तर केव्हाही आपल्याला किती ज्ञान आहे न दाखवता त्याच्याकडे जे ज्ञान आहे ते आपण कसं आत्मसात करू शकतो याच्यासाठी नम्र बनून आपण ते स्वीकारायला पाहिजे. आणि गुरु सुद्धा आपण आपले बघितले असतील तर गुरु किती नम्र असतात. म्हणून तर ते श्लोकामध्ये म्हटलंय आपल्याला, तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्न, की गुरुकडे जाऊन त्यांची सेवा करून नम्र भावाने त्यांना विचारायचंय आपल्याला की मी कशी सेवा करू, काय करू. आणि गुरु हेच भगवंताचे प्रतिनिधी असल्यामुळे ते आपल्याला दाखवू शकतात योग्य मार्ग, आणि त्या योग्य मार्गावर आपण वाटचाल करून आपला जो जीवनाचा उद्देश आहे तो सफल करण्यामध्ये यशस्वी होऊ शकतो. याचं सुंदर रीतीने या श्लोकामध्ये वर्णन करण्यात आलेलं आहे. प्रभूजी आपल्याला सुंदर सोप्या भाषेत समजून सांगण्याचा प्रयत्न करतील. हरे कृष्णा.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
तर मी तुझ्याकडे लक्ष
तर ब्रह्माजी काल नारद मुनींना समजवतात की भलेही ते सर्वोच्च असले, प्रथम असले, सृष्टीचे सृष्टीकर्ता असले, भगवंतांशी डायरेक्टली त्यांचा संबंध आहे, थेट संबंध आहे, भगवंतांनी त्यांना वेदांचं ज्ञान त्यांच्या हृदयात दिलंय, महानता आहे, आदर आहे, सन्मान आहे, भौतिकदृष्ट्या सर्वोच्च आहेत, तरी सुद्धा ते भगवंतांना समजू शकत नाही असं ते विनम्रपणे स्वीकारतात. आणि का आणि कसं त्या आजच्या श्लोकात ते नारद मुनींना समजवतायत. ते सुरुवातच काय करतात, म्हणून हेच यथायोग्य आहे की शरणागती घ्यावी त्याच्या चरण कमलांना. म्हणजे त्यांनी उत्तर दिलं की योग्य काय तर शरणागती कोणाप्रती, तर भगवंतांच्या चरण कमलांप्रती. आणि कसे चरण कमलन, तर असे जे प्रत्येकाला या भौतिकतेमधल्या जन्म आणि मृत्यूच्या दुःखातून मुक्त करू शकतात. म्हणजे भगवंताच्या चरण कमलांचं महती इथे सांगितलं. आणि नंतर आता ते सांगतायत की या शरणागतीने काय होईल, तर ही शरणागती जी आहे ती सर्व योग्य आहे, अथांग आनंद देणारी आहे. आता अथांग आनंद कुठे मिळतो, तर केवळ वैकुंठामध्ये. कारण की कुंठ जे आहे, भौतिकता जी आहे, तिथे आनंद संभवच नाही, कारण की हे आहे दुःखालय. तर याचा अर्थ काय झाला की जेव्हा आपण शरणागती घेतो तर आपल्याला काय मिळेल, वैकुंठवास मिळेल.
आणि ते सांगतात भगवंतांच्या चरणाप्रती का? अरे, जे आकाश आहे त्याला सुद्धा माहित नाही की तो किती अथांग आहे, तर मग इतर ज्यांना स्वतः भगवंतांनी बनवलंय त्यांना कसं माहित पडणार? आणि इतरांनाच माहित नाही काय, तर भगवंतांना स्वतःला माहित नाही किती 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 अथांग आहेत. आणि पहा कसं ब्रह्माजी ते सर्व जीवांचे पितामह आहे, ते शिकवतायत की सततच्या जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटण्याचा खरा अंतिम उपाय म्हणजे भगवंतांच्या चरण कमळात शरणागती. सर्व आनंद, सर्व शुभ, संपूर्ण मुक्ती केवळ या शरणागतीनच प्राप्त होईल. आणि हे समजवण्याचा ब्रह्माजींना अधिकार आहे, कारण की ब्रह्माजी कोण आहेत? तर पितामह, सर्व जीवांचे आजोबा आहेत. जर कोणाला काही समस्या असली तर तो काय करतो? तो स्वतःच्या वडिलांकडे जातो आणि त्यांना विचारतो की मी अशा समस्येमध्ये काय करायला पाहिजे, कारण की त्याला माहिती असतं की वडिलांचा अनुभव आहे. एक तर त्यांनी अनुभवलं असेल किंवा त्यांनी दुसऱ्या कोणाला तरी अनुभवताना पाहिलं असेल आणि ते सांगू शकतील की या समस्येतून बाहेर कसं पडायचं. आणि आजोबा असतील तर अजूनच श्रेष्ठ, कारण की आजोबांचा अनुभव अजून जास्त योग्य. आणि म्हणून काय करतात तर ते त्यांच्या शहाणपणाचे मार्गदर्शन सहज स्वीकारतात. तर ब्रह्माजी तर सर्वांचे आजोबा आहेत. मनुष्य ज्यांना आपण म्हणतो की ते मनूपासून निर्माण झाले, त्या मनूच्या पिताचे पिता कोण आहेत? तर ब्रह्माजी आहेत. तर मानव जातीने ब्रह्माजींचा परम उपदेश स्वीकारायलाच हवा आणि भगवंताच्या चरण कमळात शरण जायलाच पाहिजे. सर्वात महान जीवही भगवंतांच्या अनंत शक्तीचा अंदाज लावू शकत नाही, तर मग उगीच आपण आपलं आयुष्य का भरकटावायचं? भगवंतांच्या शक्ती अगम्य आहेत. वेद सांगतात parāsya śaktir vividhaiva śrūyate, अर्थात भगवंतांच्या शक्तींचा अंत नाही, त्या स्वयंपूर्ण स्वाभाविक आहेत. आधुनिक शास्त्रज्ञ प्रगतीचा गर्व करतात, परंतु त्यांना हे छोटे विश्वही मोजता येत नाही, तर मग भगवंतांच्या अनंत महिमांचा तर प्रश्नच नाही. विज्ञान, तंत्रज्ञान, रुग्णालय हे सारे प्रयत्न अखेरीस मृत्यू समोर निष्फळ ठरतात. आपल्याला वाटतं की अरे आपण ह्या अंतराळात कोणाला तरी पाठवूया, 550 करोड रुपये खर्च करतो आणि तो परत आल्यावर त्याची वाहवा करतो, पण त्याने मिळालं काय? आपली जी समस्या आहे ती जशी आहे तशीच आहे. जन्म मृत्यू जरा व्याधी चालूच आहे. म्हणून हे सर्व प्रयत्न काय आहेत तर निष्फळ आहेत.
खरा प्रयत्न हा आध्यात्मिक जीवनासाठी असावा, भौतिक जीवनासाठी नाही. मानवी जीवन आर्थिक किंवा वैज्ञानिक विकास या नावाखाली कृत्रिम गरजांच्या मागे धावत घालवू नये. सबका साथ सबका विकास म्हणत म्हणत विकास कुठे होतोय? तर मृत्यूच्या दाराकडे. आणि सगळे साथ म्हणजे सबका साथ सबका मृत्यू के द्वार में विकास, अशी परिस्थिती निर्माण झाली. श्री प्रभुपाद तात्पर्यामध्ये एक उदाहरण देतात की एक मोठा वैज्ञानिक श्रीमंत मनुष्य होता. तर त्याने रुग्णालय बांधले की मला जीव वाचवता यावे, पण 6 महिन्यात तो स्वतःच मरण पावला. हे भक्त भौतिकतेचं लक्षण आहे, असारत्व दाखवत. मानवी जीवनाचा खरा उपयोग हा कृष्ण भक्तीत शरणागती, जे सर्व दुःखांचा उपाय करते. तर आपल्याकडे निवड आहे शरणागतीची भगवंतांकडे जाण्यासाठी की मायेची. प्रत्येक जीव मूलतः परावलंबी आहे आणि म्हणून शरणागती अनिवार्य आहे. जो भगवंतांकडे शरण जातो तो मुक्ती व आनंद अनुभवतो आणि जो मायेकडे शरण जातो तो बंधन व दुःख भोगतो. भगवंत स्वतः भगवद्गीतेमध्ये 7व्या अध्यायातील 14व्या श्लोकात आपल्याला हे सांगतात, दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया माम एव ये प्रपद्यन्ते मायाम एति तरंती एताम तरंती ते. की माझी ही शक्ती, दैवी शक्ती पार करणं कठीण आहे, पण जो माझ्याकडे शरण येतो तो सहज पार करतो. तर खरं स्वातंत्र्य केवळ कृष्णाच्या शरणागतीमध्ये आहे आणि तेव्हाच आपल्याला अत्यल्प असा आध्यात्मिक आनंद कळू शकतो, त्याचं स्वरूप समजू शकतो. आध्यात्मिक आनंद म्हणजे ब्रह्मसौख्यम अनंतम, अमर्याद आनंद. भगवंत स्वतः तो रस चाखतात, पण त्यांचा वाढता विस्तार कधीच थांबत नाही. भौतिक सागर स्थिर असतो, परंतु भौतिक सागर हा आनंदांबुधिवर्धनम, सतत वाढणारा आनंद सागर आहे. चैतन्य चरितामृत मध्ये आदि लीलेच्या 4थ्या अध्यायात हे सुंदररित्या स्पष्ट केलंय की श्रीकृष्ण आणि श्रीमती राधा राणी यांच्यातील प्रेमसंबंध अनंत वाढणारा आनंद सागर आहे.
आणि कृष्णाला स्वतः तो कळत नाही, म्हणून कृष्ण तो प्रेमाचा अनुभव कसा वाढत जातोय, का वाढत जातोय हे समजण्यासाठी चैतन्य महाप्रभूंच्या स्वरूपात जेव्हा त्यांनी अवतार घेतला तर त्यांचा भाव हा श्रीमती राधाराणींचा होता. आणि त्यांनी आपल्या सर्वांवर किती मोठी कृपा केली आहे पहा. श्रीकृष्ण हे परमेश्वर असून साध्या ज्ञानेंद्रियांनी त्यांना समजता येत नाही, अहंकारी बुद्धिवादी त्यांना समजू शकत नाही. पण चैतन्य महाप्रभूंच्या कृपेने अगदी मूल सुद्धा कृष्णाची लीला समजू शकतो. प्रभू प्रकट झाले ते शुद्ध प्रेमाचे दान देण्यासाठी, असे प्रेम जे केवळ त्यांना आनंद देण्यासाठी असते. त्यांनी हरिनाम महामंत्राचा गुप्तार्थ उघड केला, या युगातील सर्वात सोपा मार्ग दिला. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. आवश्यकता आहे दृढ निश्चयाची. ध्रुव महाराजांना पहा, आईने दिलेल्या सूचनेनुसार नारद मुनींच्या मार्गदर्शनाने लहान वयात सुद्धा ठाम निश्चयाने भगवंतांना प्राप्त केलं. श्री प्रभुपादांनाही पाहू. आणि म्हणूनच प्रभूजी एका चर्चेमध्ये आम्हाला सांगतात की श्री प्रभुपादांनी त्यांच्या ग्रंथात दिलेल्या इशाऱ्यांना आपण समजलं पाहिजे, त्यांना पकडलं पाहिजे, अभिमानाने नव्हे तर शुद्धता व प्रार्थनेने. जीवनातील खरी यशस्वता हे आपल्याला श्लोक हा समजवतोय. खरी मुक्ती, भाग्य, आनंद हे केवळ कृष्ण शरणागतीत आहे. वृंदावनातील भगवानाचे प्राकट्य म्हणजे भक्तांबरोबरचा सर्वात गोड प्रेम संबंधांचे प्रदर्शन. अंतिम शिकवण हीच की निरर्थक भौतिक प्रयत्न सोडा, शरण जा, पवित्र नामाचा जप करा, सतत वाढणाऱ्या आध्यात्मिक आनंद सागरात प्रवेश करा. ब्रह्मा आणि सर्व शास्त्रांचा परम उपदेश हाच आहे की श्रीकृष्णाच्या चरण कमळात शरण जायला हवे आणि शाश्वत आनंद प्राप्त करायला. तर हा श्लोक भक्तांसाठी महत्वाचे मुद्दे स्पष्ट करतोय की भगवंतांचं महात्म्य मोजण्याचा किंवा भौतिक स्वर्ग शोधण्याचा व्यर्थ प्रयत्न करू नका. केवळ जप करा, शरण जा, चैतन्य महाप्रभूंच्या कृपेला स्वीकारा. यामुळे खऱ्या मुक्तीचा, अमर्याद आनंदाचा लाभ प्राप्त होईल. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.
सॉरी.